राम राम मंडळी. तर काय चालू आहे, कसं काय पाणी पाऊस तुमच्याकडं? आमच्याकडं खूप पाणी झालेलं आहे. काल बराच वेळ पाऊस चालू होता, जवळपास दीड तास पाणी झालं आमच्याकडं. एक नंबर पाणी झाला, म्हणजे एक नंबरच म्हणावं लागेल आता, कारण की खूप अवघड झालं शेतकऱ्याचं. म्हणजे शेतकऱ्याचं जाऊ द्या, शेतकरी काय सध्या एवढं कामाला लागलेलं नाही. पण आता पाऊस जर ह्या वेळेला जर येऊन राहिला तर पावसानं पण तुम्हाला सांगतो, पावसानं वेळ अशी धरली आता की ज्या लग्नाच्या तारखी आहेत त्या तारखेवरच पावसानं सुरुवात केलेली आहे. तर काल बऱ्याच ठिकाणी काही नुकसानी झाल्या असतील बहुतेक, कारण की इतकं कावर वारा होतं आणि पाऊस होता. हे बघू शकता तुम्ही, नांगाटीमध्ये सगळं म्हणजे ढेकळं राहिलेच नाही, सगळं सुराव म्हणजे शाप झालेत. आणि त्याच्यामुळं आपण काही आता शेळ्यांना सोडता नाही आलं. इथून समोर आता असंच राहणार आहे, एक दिवस पाऊस एक दिवस उघाड, कारण की पंचवीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज सांगितलेला आहे आणि अंदाज सांगितलेला कधी कधी खोटा जात नाही, खाली जात नाही. त्याच्यामुळं आता इतके म्हणजे काहीच्या लग्नाच्या तारखी आहेत त्यांना खूप अवघड झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी काही लग्नाच्या नुकसानी झाली आहेत. आता काल पण एक लग्न होतं उमरीला, पण काही अडचणीमुळं मी नाही गेलो. आमच्या पाहुण्याचं असं होतं, पण तिथं पण परेशानी झालीच असेल बहुतेक कालच्या लग्नामध्ये, कारण की कालचं वातावरण खूप परेशानीचं आणि वारं इतकं होतं. मित्रांनो, ही काळी पट्टी दिसते का तुम्हाला? ही काळी पट्टी सगळी उडून इकडं पाठीमागं गेली होती. सगळी म्हणजे बाजूला नाही झाली ती, फक्त इकडं पाठीमागं उडून गेली. त्याच्यानंतर मग मी हे अशी बांधली मित्रांनो. पहिली पण बांधलेली होती, पण ते वाऱ्याच्या झटक्यानं सुटून हे पत्र पण बाजूला सरकले होते. हे बाजूला सरकलेले पत्र सकाळी बांधलेत. आणि मित्रांनो, आता पावसाळ्यामध्ये शेळ्यांच्या चाऱ्याचं नियोजन चांगल्यापैकी करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही केला असेल ना स्टॉक, तुमच्याकडं काय काय स्टॉक केलेला आहे शेळ्यांसाठी, शेळ्या असेल तुमच्याकडं तर. आणि मित्रांनो, कालचा पाऊस कुठपर्यंत झालेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्याकडे पाऊस झाला का नाही म्हणून, कारण की आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे काल. तर मित्रांनो, आजचा विषय म्हणजे असा आहे की शेळ्यांना पावसामध्ये लागणारं खाद्य किंवा चारा कोणता पाहिजे व कसा स्टॉक करायचा त्या विषयावरती आणि आपण कसा केलेला आहे ते मी तुम्हाला सांगतोय की जेणेकरून आपल्याला झडग्या पाण्यामध्ये कुठलीही आपल्या शेळ्यांना अडचण नाही आली पाहिजे. आता हा बघा तुम्ही शेळ्या किती आवडीनं खातायत. हे तुरीचा आणि हरभऱ्याचा बुसकट आहे आपलं, एकदम आवडीनं खातायत. हे बघा इकडं बोकडं पण खात आहे. हे शेळ्या, इकडं हे बोकड. आणि मित्रांनो ही आपली चिल्लर पार्टी, हे बघू शकता चिल्लर पार्टी कशी बसली. याला आपट्याचा पाला बांधलेला आहे. त्याच्यानंतर भुसकट पण खात आहेत. ते भगोन्यामध्ये आपण त्यांना भुसकट टाकलेलं आहे. आणि हे जे फांदी दिसते का हे बघा तुम्ही, पूर्ण आपट्याचा पाला खाल्लेला आहे त्यांनी आणि गहू पण खातायत. आता रवंत करत बसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे हिरवे आपलं होंडे बोकड आहेत मित्रांनो, हे रवंत करत बसले दोन्ही पण. ते आपल्या लाल शेळीचे बोकड आहेत. ह्या हे बघू शकता ही शेळी, तिचे दोन बोकड आहेत ती. आता ही होंडा आपली जवळपास दोन दिवसामध्ये जनन, बहुतेक आज रात्रीची जनती का काय माहिती ना, कास पण सोडलेली. हे बघा, हे बघू शकता कशी कास सोडली. बहुतेक तर रात्रीचं नाही जाणार पाहिजे ना, कारण की रात्रीचं आपण ह्या वातावरणामुळे शेतात येत नाही. कालचं इतकं डेंजर वातावरण होतं, काल दिवसा मी ह्या सपरी खाली होतो, पण चालू पावसामध्ये पळ पळ काढला मी आणि तिकडं जाऊन बसलो होतो स्लॅबमध्ये, कारण की इतका हवा होती, भयंकर हवा होती मित्रांनो. कशी आपली चिल्लर पार्टी बघा, एक नंबर आहे. गहू पण त्यांना गहू चारतोय सकाळच्याला. बघा कसे रवंत करत बसलेत एकदम आनंदात, पाला पण खातायत. आता <coughs> आपल्याला तुम्हाला मी चारा स्टॉक केलेला दाखवतोय, माझ्याकडे कोणता कोणता चारा आहे तर. तर मित्रांनो आपण राहत्या घरामध्ये तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे हरभऱ्याचं बुसकट आहे आणि इकडे हे तुरीचं बुसकट आहे. हे तुरीचं बुसकट आहे. हे जवळपास तुम्हाला सांगतो एक ट्रॉली आणि एक पिकअप छोटा म्हणजे आहे तुरीचं आणि हरभऱ्याची एक पिकअप आहे. त्याच्यानंतर वरती बघा पेंड टाकले आपण कडा, हे जे बांड बांड बाटूक असतं का ते बाटूक जमा आपल्या इथं होतं, ते आपण उपटून ते पण चांगलं व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर आपल्याला चार महिने काहीच अडचण येणार नाही, इतका आपल्याकडे चारा अवेलेबल आहे.
आणि यांनी काय होतं मित्रांनो, ह्या भुसकाटाना सोयाबीनचं सोयाबीनचं पण आहे याच्यामध्ये, पण सोयाबीनचं दहा टक्केची थोडं आहे, काहीतरी काहीतरी पाच दहा टक्केची, जास्त नाही. पंच्याहत्तर टक्के आपलं म्हणजे साठ टक्के तुरीचं आहे आणि त्याच्यानंतर हरभऱ्याचं आहे तीस टक्के, दहा टक्के सोयाबीनचं आहे. आणि याच्याबरोबर कडबा पण पाहिजे, ज्वारीचा पण आपल्याकडे कडबा अवेलेबल नाही या वर्षी, त्याच्यामुळं कडब्याचं काय नाही, आमच्या चुलत्याकडून कोणाकडून पण चार दोन पेंढ्या आणता येतात, खाऊ घालता येते. तर बोकड पण खूप परेशान करून राहील, त्याच्यामुळं बांधूनच ठेवावं लागतात. बघा आपला सोन्या कसा दिसतोय. याला आठ हजार रुपयाला मागितलं होतं मित्रांनो, पण नाही दिला. आपण या पाठी द्यायच्या, त्या पाठीसोबत आठ आठ हजाराला पण नाही घेतले, त्याच्यामुळं आता सध्या तर नाही काढू शकत आपण, आता डायरेक्ट करीला काढू त्यांना. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही पण चाऱ्याचं चांगल्यापैकी नियोजन करा. आणि एक तुम्हाला सांगतोय की पंचवीस तारखेपर्यंत आपल्या जनावरांची, आपल्या फॅमिलीची, आपल्या कुटुंबाची, लेकराबाळाची शेतामध्ये काळजी घ्या, जेणेकरून कसं आहे, वारं काहोर वीज पडण्याची शक्यता जास्त असती. कालचं कालच मी दुपारी शेतामध्ये होतो, तर माझी हिंमत लागत नव्हती इथं. त्याच्यामुळं जास्त करून लहान मुलाबाळांना पंचवीस तारखेपर्यंत शेतात नाही नेलं तरी चालेल, कारण की आता शेतामध्ये काही एवढे कामं नाही आहेत, त्याच्यामुळं घरी ठेवलं तरी चालेल. पण कसं आहे मित्रांनो, जनावरांची तर काळजी घ्याच घ्या, पण आपल्या फॅमिलीची, कुटुंबाची काळजी सहज असं, आणि तुमची स्वतःची पण काळजी घ्या. तर मित्रांनो तुम्ही तर शेळ्यांचं नियोजन केलंच असेल अगोदर. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ तुम्हाला शेळी पालनाचे बघायला भेटतील. व्हिडिओ जास्तीत जास्त बघा जा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल व तुम्हाला त्याच्यापासून काहीतरी थोडंफार मार्गदर्शन भेटेल. तर अशा पद्धतीनं आपल्या शेळी पालनाचं नियोजन आणि चाऱ्याचं नियोजन आहे मित्रांनो. ह्या भुसामुळं, तुरीच्या आणि हरभऱ्याच्या भुसामुळं शेळ्या तीन वेळेस पाणी पितात, तीन ते चार वेळेस, कधी कधी चार वेळेस पण ऊन असल्यानंतर चार वेळेस पण पितात. तर असं नियोजन करा तुम्ही पण. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.